Amboli Sindhudurg जिल्ह्यात सह्याद्रीच्या पर्वतरांगेत वसलेलं एक निसर्गरम्य हिल स्टेशन. amboli प्रसिद्ध आहे त्याच्या अफाट पावसासाठी आणि दिवसभर पांघरलेल्या धुक्यासाठी. पावसाळ्यात असंख्य धबधबे आणि हिरवागार निसर्ग अनुभवण्यासाठी इथे पर्यटकांची गर्दी होते. आमच्यासारखे वाईल्ड लाईफमधले काही लोक ह्या जागेला एक हर्पिंगचं माहेरघर म्हणून ओळखतात. इथे खूप दुर्मिळ सरपटणारे प्राणी म्हणजेच रेप्टाईल्स बघायला मिळतात आणि त्यांच्या अभ्यासासाठी आणि फोटोग्राफीसाठी इथे वाईल्ड लाईफर्सची नेहमीच गर्दी असते. इथे malabar pit viper, malabar gliding frog, red crab, purple crab आणि टायगर टोड अशा दुर्मिळ स्पेशीज आपल्याला खूप जवळनं ऑब्झर्व करता आणि त्यांचे फोटो काढता येतात. सावंतवाडी रोड हे सर्वात जवळचं रेल्वे स्टेशन. इथून टॅक्सी किंवा बसने आंबोलीला पोहोचता येतं. मला ट्रेनचं तिकीट नाही मिळालं म्हणून ह्या स्लीपर कोच बसने सावंतवाडीला निघालो. सावंतवाडीवरून आमची बस आंबोलीला निघाली. जोसर आम्ही आंबोलीच्या घाटाच्या खाली होतो तोपर्यंत समोर निरभ्र आकाश दिसत होतं. पण जसे आम्ही घाटाच्या वर चढायला लागलो तसंच बसला ह्या धुक्याच्या चादरीने स्वतःमध्ये गुरफटून घेतलं. आमचा मुक्काम होता सायली हॉटेलमध्ये. थोडे फ्रेश होऊन आम्ही लगेच पहिल्या ट्रेलला निघालो. साप आणि बेडकांबरोबरच आंबोलीची खरी मजा आहे ती म्हणजे मॅक्रो फोटोग्राफीमध्ये. इथे दिसणारे असंख्य किडे, पाली, सरडे तसेच गवताच्या तणावर पडलेले दवबिंदू ह्यांचे सुद्धा इथे छान मॅक्रो फोटोग्राफीने फोटो मिळतात. पहिल्या ट्रेललाच एंट्रीलाच आम्हाला टायगर टोड दिसला. वर्षभर काळपट दिसणारा आणि नॉर्मली दगडात लपून राहणारा हा टोड प्रजननाच्या वेळेस ब्रीडिंग प्लुमेजमुळे असा पिवळा काळा होतो, म्हणून ह्याचं नाव टायगर टोड. पहिलीच ट्रेल असल्यामुळे आम्ही फुलं, मशरूम्स अशा वेगवेगळ्या गोष्टी ट्राय करत होतो. ट्रेलच्या शेवटी आम्हाला हा malabar gliding frog दिसला. जागेची थोडी तोंड ओळख झाल्यावर आम्ही परतलो आणि मग थोड्या वेळाने चौकुल रोडला जायचं ठरवलं.
चौकुळ रोडच्या ट्रेलवर सुरुवातीलाच ही गोगलगाय दिसली. वरदगिरी ह्यांनी संशोधन केलेल्या ह्या नवीन स्पीशीजचं नाव देखील त्यांच्याच नावावरून ठेवण्यात आलंय, वरदिया आंबोलेन्सिस. नंतर दिसली ही कोबरा लिली. ही एक औषधी वनस्पती आहे. थोड्या वेळाने हा पर्पल क्रॅब दिसला. हा झाडावर राहणारा एक खेकडा आहे. ह्या ट्रेलमध्ये आम्हाला इल्युमिनेटिंग फंगाय पण दिसलं, पण काही केलं त्याचे फोटो काढता येत नव्हते. एक झाडाचं खोड अंधारामध्ये अगदी रेडियम लावल्यासारखं चमकताना इथे दिसलं. रात्रीच्या वेळेस धुक्यामध्ये फिरायची मज्जाच काही वेगळी असते. 2-3 तास फिरून मग आम्ही आरामासाठी रात्री हॉटेलवर पोहोचलो. दुसऱ्या दिवशी मग आमच्या गाईडने आम्हाला एका वेगळ्या रस्त्यावर नेलं. तिथे सुरुवातीलाच आम्हाला हा टॉर्टॉइज बिटल दिसला. कासवासारख्या पाठीवरच्या डिझाईनमुळे ह्याला हे नाव मिळालं. इथल्या गवतावर छान धुकं पडलेलं दिसलं. त्याचे सुंदर मायक्रोशॉट्स पण मिळाले. थोड्या अंतरावरती आम्हाला हा टायगर टोड परत दिसला, पण ह्याला ब्रीडिंग प्लुमेज नव्हतं. ब्रीडिंग आणि नॉन ब्रीडिंगमध्ये इतका फरक क्वचितच पाहायला मिळतो. आता तिसरी ट्रेल संपायला आली, पण साप काही दिसला नव्हता. त्यामुळे आमचं मन थोडंसं खट्टू व्हायला लागलं होतं. थोडं अंतर चालत होतो तेवढ्यात आमच्या गाईडने एका झुडपासमोर येऊन आम्हाला थांबवलं आणि म्हटलं, ह्या झुडपामध्ये कुठेतरी साप आहे, शोधा. 15-20 मिनिटं शोधून सुद्धा आम्हाला तो साप काही केला दिसला नाही. शेवटी गाईडने दाखवल्यावरच तो दिसला. तो होता एक देखणा malabar pit viper. समोरच्या झुडपाच्या फांदीखाली लपून बसलेला. गाईडने तो दाखवला नसता तर तो आम्हाला दिसणं खूपच कठीण होतं. साप पाहिल्यावर, त्याचे मनसोक्त फोटो काढल्यावर मग आम्ही आजूबाजूच्या फुलांचे, फुलपाखरांचे फोटो काढत आम्ही पोचलो सावंतवाडीच्या राजाच्या महालाजवळ. भग्नावस्थेतल्या ह्या राजवाड्याची इमारत पाहून जाणवतं की ह्या जादगेने खूप ऐश्वर पाहिलंय.
इथलं लॉग पण इम्पोर्टेड होतं. इथे जवळच एक महादेवगड आहे. त्या गडाच्या युद्धामध्ये मारल्या गेलेल्या ब्रिटिश सैनिकांची इथे थडगी आहेत. तिथून मग हॉटेलवर परतलो आणि थोडा वेळ आराम केला. दुसऱ्या दिवशीची संध्याकाळची ट्रेल मग आम्ही amboli गार्डन ह्या हर्पिंगच्या हॉटस्पॉटमध्ये केली. अंधार पडायच्या आधीच पोचल्यामुळे इथे आम्हाला हे पंपकिन बग, हा सिकाडाचा एक मोल्ड, हा पेंटेड ग्रासहॉपर आणि हा एक अनआयडेंटिफाईड बीटल दिसला. त्या बीटलजवळच हा ब्लू मॉर्मॉनचा सुरवंट पण दिसला. आता अंधार वाढू लागला होता आणि त्यात आम्हाला दिसला हा प्रसाद गेको. त्याच्या नाकाच्या भागाला काहीतरी लागल्यासारखं वाटत होतं. थोड्या अंतरावरती पुढे एक ही गार्डन लिझर्ड पण दिसली. पुढे दिसला हा amboli बुश फ्रॉग. हा फक्त ह्याच भागामध्ये दिसतो. कोळ्याच्या जाळ्यात दवबिंदूंनी बसून ही सुंदर नक्षीकाम केलं होतं. गार्डनच्या एंट्रन्सच्या भिंतीवरच आम्हाला हे दोन मार्बल्ड बलून फ्रॉग दिसले. एक बाहेर भिंतीवर होता तर एक आतमध्ये भिंतीच्या होलमध्ये लपून होता. इथे आम्हाला ही एक गेकोसुद्धा दिसली. गार्डनमध्ये आम्ही जशी एंटर केली तिथे आम्हाला हा ट्री स्कॉर्पियन दिसला. अंधारामध्ये न दिसणारा हा स्कॉर्पियन UV लाईटमध्ये अगदी काजव्यासारखा चमकतो. जवळच डबक्यात दिसला हा malabar gliding frog. एका झाडावरनं दुसरीकडे उडी मारताना हा हवेत ग्लाइड करतोय असं वाटतं, म्हणून याचं नाव malabar gliding frog.
इथे आम्हाला ह्याचे सगळे लाईफ स्टेजेस बघायला मिळाले, जसं की बेडूक मासा म्हणजेच टॅडपोल असतानाचं ह्याचं रूप, थोडं मोठं झाल्यावरती ह्याचं दिसणारं ठिपकेदार रूप आणि मग पूर्ण मोठं झाल्यावरती दिसणारं ह्याचं हिरवं आणि लाल रंगाचं रूप. यातला सगळ्यात मोठा जो होता तो आमच्या आय लेवलच्या झाडावरतीच बसलेला. तर त्याचे फोटो काढताना त्याने अचानक उडी मारली आणि आमच्याबरोबर ट्रेलमध्ये आलेला हर्पर प्रसाद दळवी ह्याच्या कॅमेरावरती जाऊन बसला. malabar gliding frog जोसर त्या कॅमेरावरून झाडावर उडी मारून परत जात नाही तोपर्यंत प्रसाद बिचारा कॅमेरा धरून शांतपणे उभा राहिला होता. मग ह्या गार्डनमध्ये आम्ही भरपूर फिरलो. जितके काही छोटे कीटक बेडकं दिसत आहेत त्यांचे फोटो काढत होतो. आणि मग आम्ही शेवटी पोहोचलो ह्या एका अशा स्पॉटवर जिथे malabar pit viper अगदी नजरेसमोरच्या म्हणजेच आय लेवलवरती येऊन बसला होता. आमच्या आधी इथे असलेल्या ग्रुपने सांगितलं की malabar pit viper normally जमिनीच्याच दिशेने असतात, पण खाली तो कदाचित डिस्टर्ब झाला असावा म्हणून तो आता इतक्या वरती जाऊन बसलाय. त्याचे मनसोक्त फोटो काढले आणि ह्या ट्रेलचा एंड केला. तिसऱ्या म्हणजेच आंबोलीतल्या आमच्या शेवटच्या दिवशी आम्ही परत चौकुल रोडला जायचं ठरवलं. आमची इथली शेवटची ट्रेल. ह्या ट्रेलची सुरुवातच कॉमलिना ह्या येवल्याशा फुलाचा फोटो काढून झाली. थोड्या वेळाने हा पर्पल क्रॅब दिसला. थोड्या अंतरावरती पुढे गेल्यावरती दिसला हा बुलफ्रॉगचा जुवेनाईल. ह्याचे रंग खूपच देखणे होते. मग आला amboli बुश फ्रॉग आणि आजचा शो स्टॉपर डान्सिंग फ्रॉग. आमच्या गाईडने सांगितलं की सप्टेंबरच्या सुरुवातीला ह्याचा ब्रीडिंग सीझन सुरू होतो आणि ब्रीडिंग सीझनमध्ये हा बेडूक एक स्पेसिफिक प्रकारचा डान्स करतो. त्याचा मागचा पाय एकदा काही सेकंदासाठी उचलतो आणि जवळच्या मादीला अट्रॅक्ट करण्याचा प्रयत्न करतो. herping हा प्रचंड पेशन्सचा गेम आहे, पण डान्सिंग फ्रॉगचा फोटो काढणं हा एक अल्ट्रा लेवलचं पेशन्स लागतं, कारण तो कधी पायवर करेल सांगता येत नाही. त्यामुळे 15-15, 20-20 मिनटं आम्ही गुडघ्यांवर बसून कॅमेरा त्या बेडकावर फोकस करून त्याने डान्स करायची वाट बघत होतो.
2-3 वेळा तर मी पाय दुखल्यामुळे जागेवरनं उठलो सुद्धा. शेवटी एकदा 15-20 मिनिटानंतर त्याने पाय वर केला आणि हा फोटो मला मिळाला. ह्या ट्रेलच्या अगदी शेवटी शेवटी हा वाईन स्नेक दिसला. इथे नॉर्मली वाईन स्नेक खूप दिसतात, पण तेच इथे रस्त्यांच्या बाजूच्या झाडांची काटछाट झाली आहे, त्यामुळे कदाचित ते आत गेले असावेत. शेवटची ट्रेल पूर्ण करून आम्ही आमचं सामान पॅक करून निघालो. परतीच्या वाटेत ह्या आंबोलीच्या धबधब्याजवळ हे रेड क्रॅब्स दिसले. हे रेड क्रॅब्स फक्त आंबोलीमध्येच दिसतात. त्या धबधब्यासमोर थांबून त्यांचे मनसोक्त फोटो काढले आणि परतीच्या प्रवासाला निघालो. आता थोडं इतर गोष्टींबद्दल. मी ही ट्रिप प्लॅन केली होती मुंबई फोटो वॉक ग्रुपबरोबर. त्यातील शांतनू हे आमचे गाईड होते. त्यांनी वेगवेगळे रेप्टाईल स्पॉट करण्यापासून ID करण्यापर्यंत आणि त्यांचे चांगले फोटो कसे काढावे आणि एथिकल herping कसं करावं, कुठल्याही प्राण्याला हात न लावता, त्याची जागा न बदलता कसे नीट फोटो काढावे हे त्यांनी शिकवलं. ट्रिपच्या शेवटी आम्हाला त्यांनी हे सर्टिफिकेटसुद्धा दिलं. आमचं सगळं जेवण हे सत्पुरुष या रेस्टॉरंटमध्ये होतं. हा एक फॅमिली रन बिझनेस आहे आणि त्यांच्याकडे जेवण खूप छान मिळालं. आणि एक प्रिकॉशन म्हणून सांगतो, आंबोलीला लीचेस खूप आहेत, म्हणून एखाद्या जाणकार व्यक्तीसोबत जाणं नेहमी उत्तम. जर पॉसिबल असेल तर लीच सॉक्स घालून जा किंवा तुमची पॅन्ट सॉक्समध्ये टक करा आणि शूजवरती डेटॉलचा स्प्रे मारा, ज्याने लीचेस तुमच्या अंगावर चढायला थोड्या परावृत्त होतील आणि जरी चढल्या तरी त्यांना स्किनला लगेच अटॅच होता येणार नाही. तसंच शर्टसुद्धा पॅन्टमध्ये टक इन करा, म्हणजे ओपनिंग राहणार नाही. लीचेस हीट सेन्सिंग असतात, त्यामुळे आपण काही केलं त्यांना अवॉइड करू शकत नाही, पण ह्या छोट्या छोट्या गोष्टी करून त्यांना अडवू शकतो. आंबोलीचा धबधबा बघायला जाणार असाल तर एखाद्या गाईडसोबत जाऊन हर्पिंगचा आनंदसुद्धा नक्की घ्या. जसं गेलो बसने तसंच येताना सुद्धा बसने आलो आणि परतताना त्या रात्री चंद्रग्रहण होतं. बस ब्रेकसाठी थांबली तेव्हा काढलेले हे चंद्रग्रहणाचे फोटो. Thank you.